डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क अधिकार परिषद नागेश नगरी धाराशिव यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या सरकारने अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, व्यवसाय ही प्रत्येक नागरिकांची मूलभूत गरज आहे. संविधानिक हक्क अधिकार हे संवैधानिक हक्क अधिकार आणि नैसर्गिक न्याय शोषित पीडिताला मिळवून देण्यासाठी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर संवैधानिक न्याय हक्क परिषद धाराशिव नागेश नगरी उस्मानाबादच्या वतीने आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिपुतळा धाराशिव नागेश नगरी उस्मानाबाद येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा आपण पाहत आहात. तरी समस्त गरजू शोषित पीडित नागरिकांची या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि यामध्ये मोठी संख्या भीमसैनिकांची आपणास दिसून येत आहे. या मोर्चाच्या मुख्य मागण्या अशा आहेत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील भोगवटदार नागरिकांना निवासी अतिक्रमण, कबाला व भूखंड देण्यात येऊन घरकुल योजनेचा लाभ द्यावा आणि यापूर्वी जाणीवपूर्वक नागरिकांना त्रास देणाऱ्या ग्रामसेवक व सरपंचावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सामाजिक न्याय विभागाच्या निधी जो मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळासाठी वर्गीकृत करण्यात आलेला आहे तो निधी पूर्ववत सामाजिक न्याय विभागाला देऊन राज्यातील अनुसूचित जाती व जमातीच्या विकासासाठी खर्च करण्यात यावा. संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ श्रावणबाळ इत्यादी निराधार योजनेच्या वयाची अट ही पासष्ट वरून साठ करण्यात यावी आणि उत्पन्न मर्यादा वीस हजार पाचशे वरून चाळीस हजार रुपयापर्यंत करण्यात यावी. महाराष्ट्रात खाजगी संस्थांकडून करण्यात येणारी नोकर भरती प्रक्रिया तात्काळ बंद करून आणि यामध्ये नियमित भरती शासनातर्फे करण्यात यावी आणि विद्यार्थ्यांना भारत सरकार शिष्यवृत्ती, स्वाधार शिष्यवृत्ती, शाहू महाराज शिष्यवृत्ती इत्यादी अनेक प्रकारच्या शिष्यवृत्तीत वाढ करून तात्काळ देण्यात यावी. खाजगी क्षेत्रातील आरक्षण तात्काळ लागू करावे, तसेच याबाबतचे तात्काळ आदेश काढून शासनाने खाजगी क्षेत्रातील सर्व कारखानदारींना जागा खाजगीकरणाप्रमाणे भरण्याची सक्त ताकीद करण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपकेंद्र धाराशिव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आणि विद्यापीठ कमान उभारण्यात यावी. जातीय द्वेषातून अत्याचार झालेल्या पीडितांना सामाजिक न्याय विभागाकडून मिळणारे अर्थसहाय्य तात्काळ त्वरित देण्यात यावे. दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेतील जाचक अटी रद्द करून याची अंमलबजावणी करण्यात यावी व ही योजना गतिशील करण्यात यावी. राज्यातील सर्व शासकीय विभागातील अनुकंपातील जागा भरती करण्यात यावी आणि कोरोना काळात आरोग्य विभागाकडून कमी केलेल्या कार्यरत नर्स व इतर कर्मचाऱ्यांना तात्काळ सेवेत सामावून घेण्यात यावे. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ व इतर मागासवर्गीय महामंडळाकडून राबविण्यात येणारी थेट कर्ज योजनाचा लाभ तात्काळ देण्यात यावा आणि या योजनेतील जामीनदाराची अट ही रद्द करण्यात यावी. रमाई आवास घरकुल योजनेतील निधी शहरी व ग्रामीण भागासाठी रुपये महागाईप्रमाणे पाच लाखापर्यंत करण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कसबे तडवळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक स्मारकाच्या कामाला तात्काळ गती देण्यात यावी. उस्मानाबाद जिल्ह्यातील नगरपंचायत व नगरपरिषद कार्यक्षेत्रातील सर्व व्यावसायिकांना गाळ्याची व्यवस्था करण्यात यावी. सर्व प्रकारच्या कलाकारांच्या कलाकार पेन्शन योजनेमध्ये वाढ करून त्यांना वेळेवर कलाकार पेन्शन देण्यात यावी. तसेच याच्या कलाकाराच्या पेन्शनसाठी वयोमर्यादा कमी करून ती पंचेचाळीस वर्षे इतकी करण्यात यावी. महाराष्ट्रात राज्यातील बौद्धांच्या अस्मिता असलेल्या ऐतिहासिक प्राचीन बौद्ध लेण्यावरील अतिक्रमणे तात्काळ करण्यात काढण्यात यावी. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षानंतर सुद्धा गावोगावी मागासवर्गीयांच्या स्मशानभूमीसाठी गाव तिथे स्मशानभूमी भूमी देण्यात यावी. याबाबत सवर्णाकडून करण्यात आलेली स्मशानभूमीवरील अतिक्रमणे सुद्धा तात्काळ काढण्यात यावी व त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. उस्मानाबाद जिल्ह्यात सामाजिक न्याय विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या सभागृहाची योजना ग्रामसेवक, सरपंच यांच्या जातीय द्वेषामुळे पूर्ववत मला जात नाही, त्यांच्या सूचना देऊन तिथे संविधान सभागृह करण्यात यावे, जे गावाच्या संपूर्ण विकासासाठी व कामासाठी उपयोगी असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना केशेगाव, तालुका जिल्हा धाराशिव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा. मौजे तडवळे, तालुका तुळज तुळजापूर येथील दलित वस्ती ही येणाऱ्या रेल्वे स्टेशनमुळे विस्थापित होत असल्याने दलित वस्तीतील नागरिकांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे दलित वस्तीतील नुकसान ग्रस्तांना प्रत्येकी चालू बाजारभावाप्रमाणे बांधकामासह पंचावन्न लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावे, यासाठी व इतर मागण्यासाठी निवेदन आणि मोर्चा काढण्यात आला. मी appasaheb shirsathe, झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद चॅनेलसाठी धाराशिव उस्मानाबाद. चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.